ठिकाणी आपण उपस्थित झालो आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील वडीगोद्री तालुका वडापाव या ठिकाणी. आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आंतरवाली सराटीतलं आजचं प्रत्येक थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. DS news चालेल का लाईव्ह बघा एकदा. हा आहे ना DS news. तर आपण अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालो आहोत. या ठिकाणी आपण वडीगोद्री या ठिकाणी आलो आहोत. आता पायानं एवढी गर्दी झाली की आपण आता पायानं जात आहोत. हा वडीगोद्री फाटा आहे, पूल अंतरवाली सराटी या ठिकाणी आपण जात आहोत. जरांगे पाटलांचं जे काही उपोषण स्थळ आहे त्या ठिकाणी आपण जात आहोत.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आम्ही जिल्हा परभणी, तालुका पूर्णा, कातनेश्वर या गावचे आहेत. तर आज दादांनी 29 जून रोजी आढावा बैठक या निमित्त सर्व मराठा बांधवांना बोलवलं आहे. तर त्यानिमित्त आम्ही सर्व गावकरी मंडळी जवळपास कातनेश्वर येथून 200 <coughs> ताफ्यासह आलेलो आहोत. तर या निर्णायक बैठकीमध्ये येणारी 29 ऑगस्ट रोजी आपल्याला मुंबईकडे प्रस्थान व्हायचंय. त्यानिमित्त आपल्याला आढावा बैठक जे दादा सांगतील त्या मार्गाने आणि त्यांच्या नियोजनाखाली आपल्याला पूर्ण तयारी करण्यासाठी त्यांनी बोलावलेलं आहे. त्यानिमित्त इथं आपण आंतरवली इथे आढावा बैठकीसाठी आपण सर्व मराठे जमलेलो आहोत. तर तुम्ही पाहता इथं अगदी ज्याप्रमाणे मागच्या वेळेस मुंबईमध्ये आपण जमलो होतो तशी गर्दी उसळलेली आहे. सर्व जाम झालेला आहे या ठिकाणी. प्रत्येक मराठा बांधव हा अगदी पूर्ण तयारीनिशी इथं आंतरवली सराटी येथे आलेला आहे.
तुम्ही पाहता तरुण मंडळी, अगदी शालेय विद्यार्थी, वृद्ध बांधव, आमचे वृद्ध सर्व या ठिकाणी जमलेले आहेत. लाख मराठा.
आता मित्रांनो, आपण अंतरवाली सराटी पासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहोत आणि मोठ्या संख्येने महाराष्ट्रातला मराठा मनोजदादा जरांगे पाटलांच्या आढावा बैठकीला उपस्थित झालेला आहे आणि या बैठकीकडे लक्ष राज्य सरकारचं लागलेलं आहे. याचबरोबर या बैठकीकडे लक्ष राज्यातल्या सर्व मराठा बांधवांचं लागलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचं लक्ष या बैठकीकडे लागलेलं आहे, कारण की या बैठकीमधून मुंबईला जायचं का नाही जायचं या संदर्भात महत्वाचा निर्णय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील घेणार आहेत. त्यामुळे ही बैठक खूप महत्वाची आहे मराठा समाजासाठी आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा, कारण की आज आपण जर पाहिलं तर अंतरवाली सराटीमध्ये लोकांना वाटतं की जरांगे पाटलांच्या पाठीमागे आता मराठा समाज नाहीये, परंतु या ज्या गर्दीच्या माध्यमातून जेवढी काही आता वाहनांचा ताफा लागला त्यावर असं दिसतंय की पुन्हा एकदा मराठा समाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे असं आपण समजू शकतो. कारण की आम्हाला सुद्धा आता इथून वडीगोंद्री या ठिकाणी गाडी लावावी लागली आणि तिथून आम्हाला पायानं जावं लागत आहे. पायानं जाण्याचं एकच कारण म्हणजे गाड्या जात नाहीत, एवढी गर्दी आहे. त्यामुळे जे काही भ्रमात होते की जरांगे पाटलांच्या पाठीमाग कुणीच नाही, त्यांनी एकदा येऊन ही गर्दी बघावी. सोशल मीडियावर जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत तिथं आपण व्हिडिओ बघावेत आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोण आहे ते तुम्ही बघू शकता, कारण की तुमचा संभ्रम दूर होईल. तर या ठिकाणी आम्ही पायानं जात आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या आढावा बैठकीला आम्ही सुद्धा उपस्थित होत आहोत आणि तुम्ही सुद्धा याचे साक्षीदार व्हा. तर या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या बैठकीसाठी आम्ही पायानं जात आहोत. मी तुम्हाला आता या ठिकाणी हे लाईव्ह दृश्य मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर या वाहनांच्या गर्द्या, पोलीस प्रशासन वगैरे वगैरे भरपूर गर्दी आहे. या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये मोठ्या घोषणा देत मराठा बांधव जरांगे पाटलांच्या या आढावा बैठकीला उपस्थित झालेला आहे. खूप मोठी गर्दी सुद्धा आहे. पण बघत आहोत ती गर्दी सगळी आम्ही पायानं जात आहोत वडीगोंद्री मधून. या सगळ्या गाड्या जिकडे तिकडे लागलेल्या आहेत.
राईट म्हणजे राईट फोन करायची काय करायची?